तिथून इथं आमदार खासदार येऊन दादाला सपोर्ट देत आहेत, येणाऱ्या मराठ्यांना मदत करत आहेत. आणि ह्या मराठ्यांचे जे आमदार लातूरमध्ये आहेत त्यांना का धाडी भरल्यात का? हा समोर तर यायचं.
तुम्ही लातूर जिल्ह्यातील पाकिस्तान भागातील आहात, तर तुमचे त्या पाकिस्तानचे आमदार कुठल्याही प्रकारात दिसले नाही.
बीडचे आमदार ओपन ओपन कोण्या पक्षाची गरज नाही, कशा काय नाही, ओपन ओपन चॅलेंज करून सोबत येणार. ही मराठीच्या असून मराठ्याला का घराच्या बाहेर निघालेलं काय झालं?
सध्या आझाद मैदान या ठिकाणी अनेक maratha बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहेत. काही अडचणी होत्या, त्याही अडचणी maratha बांधवांनी स्वतः त्या पूर्ण केलेल्या आहेत किंवा अडचण होऊ नये याची तयारी त्यांनी केलेली आहे. सध्या लातूर या ठिकाणाहून अनेक maratha बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या समस्या व त्यांचं म्हणणं आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. काय सांगाल दादा की सध्या जी काल प्रॉब्लेम झाला, काही बांधवांना आंघोळीला पाणी नाही किंवा त्यांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली नव्हती, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही अगोदर जाहीर या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. एक maratha समाजसेवक या नात्याने या महाराष्ट्रातील कुठल्याही कार्यक्रमाला हे शासन ताकदीने मदत करते, पण मुद्दाम जाणून बुजून मराठ्यांचा एवढा महासागर मुंबईत आलेला असताना जे चालू आहे ते बंद केलं ह्यानं, आणि त्यानं दुसरं तर द्यायचं लय लांबचा राहिला. जी इथले चहा पाण्याच्या टपऱ्या आहेत, नाश्त्या पाण्याचे दुकान आहेत, ते यांना नोटीसी देऊ देऊ बंद केलेत. मराठ्यांना जेवढा त्रास देता येईल तेवढा देण्याचा त्रास हे फडणवीस सरकार करत आहे. त्याच्यासाठी आम्ही गावखेड्यातून आलेले maratha बांधव आत्ता गावातून तयारी चालू झालेली आहे. गावातून आमचं सगळं रसदची परत दुसरी टीम लातूरून येणार आहे. लातूरच्या आमदारांना आणि खासदारांना आम्ही तिथे जाऊन जाब विचारणार आहोत. आमदार खासदार येऊन दादाला सपोर्ट देत आहेत, येणाऱ्या मराठ्यांना मदत करत आहेत. आणि ह्या मराठ्यांचे जे आमदार लातूरमध्ये आहेत त्यांना का धाडी भरल्यात का? हा समोर तर यायचं नावच नाही, पण इथल्या बसलेल्या गोरगरीब maratha समाज इथून बसलेला आहे, त्यांना मदत करण्यासाठी त्यांना काय हे जे रोग आलेत का? नाही त्या पक्षाचे कार्यक्रम असले की लाखावर पैसे खर्च करतात. अरे मराठ्यासाठी तुम्ही रुपया देऊ नका रे, पण मदतीला इथं या तरी. मराठे सगळे ह्याच्यासाठी समर्थ आहेत की बाबा सगळं करायला, पण तुमची अवकात नाही का मराठ्यांना मदत करायची? मराठ्यांनी तुम्हाला मतदान केलेलं नाही का? हे मला जाणून बुजून सांगायचं या लातूरच्या आमदारांना.
काय सांगाल भैया, नेमकं आता सध्या maratha बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात, परंतु या maratha बांधवांना कुठलीही हिंदुत्ववादी संघटना पाठिंबा द्यायला किंवा या maratha बांधवाच्या सहकार्याला येत नाही.
कारण की त्यांना हा फडणवीस जबाबदार आहे. कारण की बेकायदेशीरपणे त्यांना गुन्ह्याचा प्रमाण वाढवतोय किंवा इथं जे हॉटेल लाईन आहे त्यांच्यावर सक्तीनं बंद ठेवण्याचा आदेश दिलेला आहे. त्या बरोबर आपले लातूर ग्रामीणचे, आपले लातूरचे आमदार हे घरात बांगड्या घालून बसलेले आहेत. तर त्यांना असं एक सांगायचे मला की परत लातूर ग्रामीण किंवा लातूर शहरीसाठी किंवा निलंगा असेल किंवा अहमदपूर असेल यांना मत मागण्यासाठी मराठ्याकडे यावंच लागणार आहे. त्या ठिकाणी maratha त्यावेळेस त्यांना दाखवून जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्हाला राजकीय अनुभव मोठ्या प्रमाणात, एकही जी हिंदुत्ववादी संघटना आहे, एकाही हिंदुत्ववादी संघटनेला आता कुठेही पाठिंबा देताना दिसला नाही आणि उलट जे विरोधी पक्ष असतील किंवा कुठले राजकारणी असतील हे फक्त jarange पाटलावर टीका करण्याचं काम करतात, याबद्दल काय सांगाल?
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ज्या ज्या वेळी हिंदुत्वावरती गोष्ट येते त्या त्यावेळी हिंदुत्वाला जगवण्यासाठी आणि हिंदुत्वाचा स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी फक्त या महाराष्ट्रातला maratha पुढे येतो. परंतु ज्या वेळेस या मराठ्यावर संकट येतं, maratha आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी समोर येतो, त्यावेळेस कुठलाही हिंदुत्ववादी संघटना असेल किंवा कुठलाही हिंदुत्ववादी पक्ष असेल, या maratha समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी असेल किंवा maratha समाजाच्या कुठल्याही प्रश्नासाठी असेल, कुठलाही हिंदुत्ववादी या समोर या ठिकाणी येत नाही.
बॅरिकेडच्या बॅक साईड मीडियाच्या कॅमेऱ्याच्या बॅक साईड वाले तुम्हाला विनंती आहे, किती वेळेस विनंती करायची, मीडियावाल्याला त्रास नाही होणार याची काळजी घ्या. हो दादा, ऐका ना, प्रत्येक जणांनी हे करायचं, किती वेळा सांगायचं राव,
ही खरं तर शोकांतिका आहे.
सहकार्य करा.
आणि ही एक गोष्ट मराठ्यांनी ध्यानात ठेवली पाहिजे की तुमच्या ज्या वेळेस अडचणीला हे हिंदुत्ववादी येत नाहीत.
तुम्ही लातूर जिल्ह्यातील पाकिस्तान भागातील आहात, तर तुमचे त्या पाकिस्तानचे आमदार कुठल्याही पुढाकारात दिसले नाही.
खरं तर दुर्भाग्यपूर्ण वाक्य त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या आमच्या आमदारांनी केलं. आमच्या मतदारसंघाला पाकिस्तान म्हणून त्यांनी संबोधलं, परंतु त्या पाकिस्तान ज्यांना तुम्ही पाकिस्तानी संबोधलात त्या ठिकाणच्या मराठ्यांनीच फक्त तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुमच्या जातीचं फक्त त्या ठिकाणी 9,000 मतदान असतानाही त्या ठिकाणच्या बहुसंख्य मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलं होतं. त्यामुळं आम्हाला अपेक्षित आहे की तुम्ही या maratha समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या या ठिकाणच्या मोर्चाला सहकार्य केलं पाहिजे. या ठिकाणी येऊन दादांची विचारपूस केली पाहिजे. तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात, ज्या सरकारचे आमदार आहात, त्या सरकारला तुम्ही सांगितलं पाहिजे maratha समाजाचा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आणि खूप जटिल आहे, तो तात्काळ सोडवा, अन्यथा maratha या महाराष्ट्रातला शांत बसणार नाही. आता मराठे मुंबईत आले तर मुंबई आरक्षण घेईल तरच maratha जाईल, नाहीतर ही मुंबई मराठीत काबीज केल्याशिवाय सोडणार नाहीत, एवढे या ठिकाणी निश्चितपणे सांगतो.
काय सांगाल, तुम्ही नऊ तरुण आहात, तर मोठ्या संख्येने नऊ तरुण सुद्धा मुंबईमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. तुमच्या भावना काय?
बरोबर आहे, सगळे नऊ तरुण चालले. तर आमची एक इच्छा आहे की लातूर जिल्ह्यामधले जी माजी आमदार जे आहेत किंवा आपले जे मंत्री आहेत त्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत की आपल्या लातूरवरनं एवढे लोक आले आहेत, कमीत कमी त्यांनी इथे येऊन पाटलांना भेटलं तरी पाहिजे किंवा पाठिंबा तरी दिला पाहिजे.
सोशल मीडियावर ती पाठिंबा दर्शवतात.
सोशल मीडिया काय आमच्याकडे नाही का? सोशल मीडिया तरुणांचे, maratha तरुणांची एवढी सोशल मीडिया आहे की त्यांच्यापेक्षा जास्त लोकांना, आणि त्यांना मोठं आम्हीच केलेलं आहे. त्या लोकांनी एवढं इथे येऊन दाखवलं पाहिजे की बाबा कमीत कमी लोकांना मदत जाऊ द्या, इथे येऊन त्यांनी भेटलं तर पाहिजे पाटलांना, की बघायला पाहिजे की आपल्या ग्रामीण भागातले लोक येऊन त्यांची काय हालत चालू आहे इथं. स्वतः लोक इथे येऊन किराणा वगैरे आणून इथं स्वतः बनवून खातायत.
शासनाचं सोडा मदतीचं, पण लातूरमधले आजी माजी आमदार सर्वांना लक्षात ठेवलं पाहिजे. लातूर ग्रामीण असेल, शहर असेल, या लोकांनी त्यांना सांगितलं पाहिजे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये की यांना धडा शिकवायला पाहिजे.
काय सांगाल सर, नेमकं सध्याची परिस्थिती पाहायला जर गेली या ठिकाणी कुठलंही राजकीय वातावरण निर्माण झालेलं नाही किंवा पाटलाच्या मागण्यांना महत्व दिलं जात नाहीये, तर ह्या सरकारवरती तुमचा रोष कशा प्रकारे आहे?
रोष म्हणजे आता आजपर्यंत प्रत्येक मीडियामध्ये बघत असाल तुम्ही मराठीचा रोष काय. आता रोष म्हणजे रोलला, ऑफिसला, कुठे बाथरूम इथं कुठं तुलना ते लोक हातीच रोलला म्हणजे एवढा किती रोष बेकार असेल. देवेंद्र फडणवीस एवढा बामणाला maratha समाज आपले आमदार खासदार लोक ह्यांना सपोर्ट करून बामण बोकांनी मराठ्याच्या गेलेत. मराठ्याने एवढे सपोर्ट करून ह्यांना मतदान करून यांना मोठं केलं, ह्यांच्या जीवावर आज मोठे झाले तर हीच मराठाला पाय तुडू आलेत महाराष्ट्रात खासदार आमदार ही लोक. लातूरचे आमचे आमदार मराठीचे किती आहेत हे सुद्धा महाराष्ट्रात इथे येऊन मराठा भेटला नाही. पाठिंबा म्हणलं मीडिया सोशल मीडिया एवढे मराठा येते ना, सगळ्या हाताने मोबाईल सोशल मीडिया भरपूर आमच्या सोबत. पण ह्यांचं काम आहे ना बाबा, आम्ही आहोत तुमच्यासोबत दादा, आम्ही आला पडे. आता बीडचे आमदार ओपन ओपन कोण्या पक्षाची गरज नाही, कशा काय नाही, ओपन ओपन चॅलेंज करून सोबत येणार त्याच्या. ही मराठीची असून मराठ्याला का करायचं बाहेर निघालेलं काय झालं?
नांदेडला पण सेम प्रॉब्लेम आहे.
हा हा.
नांदेडचे आमदार ना, मी एवढं सांगतो, नांदेडचे आमदार खासदार.
या ठिकाणी आपण पाहू शकता की सध्याच्या मुंबईमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जे त्रास maratha बांधवांना झालेला आहे याच्यावरती स्थानिक आमदारांवरती रोष व खासदारांवरती रोष दाखवला जातोय. अनेक ठिकाणी आमदार खासदार या ठिकाणी मनोज jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. स्थानिक लातूरचे स्थानिक आमदार खासदार आहेत, आजूबाजूचे आहेत, ते आलेले नसल्यामुळे येथील लातूरचे नागरिक त्यांच्यावरती प्रचंड नाराज असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. mumbai.